फ्रेंड्स, नमस्कार सगळ्यांना. तर चला, चहा पाणी झालं का? हो, आमचं चाललंय चहा. तर बघा, इथे मी ठेवली आहे चहा आणि हे बघा, हिमांशू फिरतोय घरातच. तर चला, आता मी संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी कर ठेवला आहे चहा आणि इथे सोयाबीन काढून ठेवले. म्हटलं स्वयंपाकाच्या अर्धा तास आधी आपण भिजवा. तर इथे बसला हिमांशू. हिमांशू बघतोय TV.
TV.
आणि आमची तनिष्का गेली, मधी मधी करणारी तनिष्का गेली ट्युशनला.
कुठं कोंबडी.
तर चला, हे बघा, आमच्या हिमांशूने ग्रॅप्स खाल्लेले. आमचा हिमांशू असा कचरा करून ठेवतोय.
संपले.
संपले माहिती कचरा केलं. हे बघा, इथे भांडे आहे. आता मी भांडे घासते, चहा पिते आणि मग जाते बाहेर चक्कर मारायला.
चक्कर माराय.
आज खरं तर प्रदोष आहे. तर मित्रांनो, प्रदोष आहे, तर प्रदोषला संध्याकाळी महादेवाच्या मंदिरात जायला पाहिजे. मला वेळ भेटला तर मी जाईल, नाही भेटला तर उशिरा का असे ना बघेल, जाईल, नाही तर घरातच पूजा करेल. हे बघा, हिमांशू मला कसं चिडवतोय, नुसतं चिडवायचे काम करतोय आणि नाही नाही म्हणतोय ना. झोपला होता, त्याला म्हटलं अभ्यास कर.
एक तास पण पूर्ण झोपलो नाही, त्या टीव्हीचा आवाज.
हाव, मी किती तास झोपते? 10, जास्तीत जास्त 10 किंवा 15 मिनिटं.
दुपारी 3 तास.
चले.
दुपारी 3.
2 वाजता तर जेवली आणि त्याच्या पुढे लोळली.
रात्री 5 तास.
मला खूप कसं तरी होत होतं, पायच
होतात की तुझे 8 तास पूर्ण झोपेचे कम्प्लीट. 5 3 8.
हात पाय दुखत होते. काय ते दुखणं दुखणं जाय ना.
काय हात पाय.
जेव्हा मला दवाखान्यात जायचं असतं तेव्हा तनूचे पप्पा उशिरा येतात आणि जेव्हा तनूचे पप्पा लवकर आले तेव्हा मी नाही.
तेव्हा स्वयंपाकाचा पसारा असतो. पसारा नाही म्हणजे लय स्वयंपाक असतो, काही झालेलाच नसतो.
हो, मग हा, त्या दिवशी नेमका स्वयंपाक असतो, मग जाऊ वाटत नाही. असं करू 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 मी महिना घालवला आहे, पण मी काही दवाखान्यात गेली नाही. मला वाटतं माझं विटामिन B12 कमी झाले. मला तो प्रॉब्लेम चालू झाला की चक्कर पण येतात, हातपाय पण दुखतात, थोडीशी प्रॉब्लेमच होत राहतात, काय ना काय काय नाही, भूक लागत नाही, चिडचिड होती स्वभाव. म्हणून म्हटलं जाऊ दे, आता काय करा. आता मी का दम लागते, एवढंसं पण बोललं की विकनेसपणा खूप येते. मग आता त्याच्याने विकनेसपणा येते, मग काय करणार आहे आता? आपल्या बाई माणसाला तेवढंच काम असतात. ते बघा, हिमांशी व्हिडिओमध्ये यायसाठी <laughs> कसा करतोय. चला, तर आता मी चहा ठेवला आहे, मग चहा पिऊन जायचे आपल्या कामाला. तोवर मी घेते भांडे घासून.